अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
मग या तक्त्यामध्ये आपले पोरं कसे वजन येतं? हां, आपली जसं कापूस हिरवागार असतो तसा हा हिरवा पट्टा आहे. पांढरा कापूस असतो तर हा पांढरा पट्टा आहे. मग कापूस हिरवा असला का आपल्याला छान वाटतो, झाड हिरवागार असला का छान वाटतं, कापूस भरपूर आला का छान वाटतं. आणि आपला जर कापूस पिवळा पडायला लागला, लाल पडायला लागला तर काय होतं? येतो का कापूस? पैसा जास्त येस का आपले घर? तू बोलत जा, तुझं बाळ आहे, हां, तुझं पण बाळ आहे आणि तुझं पण बाळ आहे, तुम्ही बोलत चला. हां, इकडे इकडे. मग आपलं बाळ कुठे पाहिजे? पांढऱ्या ह्याच्यात आणि हिरव्या ह्याच्यात. म्हणून मग आपण काय केलं पाहिजे? दिवसभरातनं 8 वेळा जीव घातलं पाहिजे. थोडं थोडं आपलं जेवढं ताट असतं मोठ्या माणसाचं जेवायचं, ते ताट दिवसभरात एक आपण जेवढं एकदा वाढतो ना तेवढं दिवसभरात संपूनच जातं. असं एक बाळ खाऊनच जातं. आता हे छोटं बाळ आहे तर आपलं अर्ध ताट तरी खाईल का नाही ते? म्हणून थोडं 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 खाऊ घालायचं. तुमचं दोघांचं बाळ मोठं आहे तर ते मोठं बाळ आपण एकदा वाढलेलं, एकदा खुर्ची वाढलं, एकदा वाढलं का आपण किती पोळी वाढतो? एक पोळी. आणि दुसऱ्यांदा अनु वाजू नको. म्हणून मग आपण बाळांकडे लक्ष दिलंच पाहिजे, वजन वाढलंच पाहिजे.
असंच हलवू नको, कुठेच बोट नको लावू.
मग हे आपलं काय आहे? इकडे वजन आहे आणि हे आपल्या बाळाचं वय आहे. मग याच्यानुसार आपल्याला हा तक्ता वाढत वाढत जातो. असं 5 वर्षापर्यंत तरी असं वाढत वाढत गेलं का आपल्याला बरोबर लक्षात येतं आपल्या बाळाचं वजन. आपण आई म्हणून पास झालो का नापास झालो, की कसं खाऊ घालायला पाहिजे. काय ग, तिला लाडू द्या, लाडू द्या खा. मग काबरं रडू येते तुला? हे काबरं रडतं असं? पोटात भूक लागलेली असते, चिडचिड होऊन जाते, म्हणून बाळ रडतं. 2 वर्षाचं असतं तोपर्यंत दिवसभरातनं 8-10 वेळा दूध पण पाजायचं, रात्रीतनं 5-6 वेळा पण पाजायचं. आणि 2 वर्षाचं पूर्ण झालं का मग दूध बंद करायचं. 6 महिन्याचं असतं तोपर्यंत फक्त फक्त दूधच पाजायचं. आणि 6 महिन्याचं पूर्ण झालं का मग जेवण पण करायचं आणि दूध पण पाजायचं. त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण दूध पाजलं तर आपल्याला पण कॅन्सर होत नाही. बायांना ना छातीचा कॅन्सर होतो, गर्भपिशवीचा कॅन्सर होतो, तो व्हायला नको. आपली तब्येत चांगली राहायला पाहिजे. गरोदरपणात वजन वाढतं, आपलं वजन वाढतं, तुझं वजन वाढलं की नाही? मग ते जर आपण दूध पाजलं दिवसभरात 8-10 वेळा तर आपलं वजन पण कमी होतं आणि आपल्याला आजार पण नाही लागत. नाही तर बीपी शुगरचे आजार लागून जातात आपल्याला. असं म्हणून आपलं काळजी घ्यायची. आणि आता स्तनपान सप्ताह चालू आहे आपला, आज शेवटचा दिवस आहे आपला स्तनपान सप्ताहाचा. म्हणून तुम्हाला मार्गदर्शन केलं, ऐकून घेतलं आणि त्याचा उपयोग कराल असं वाटतं मला की खरंच कराल तुम्ही. जे जे अडचण वाटली ते ते सांगायचं, हं बाळा आहे छोटंसं बाळा असं.
म्हणून लक्ष द्या, स्वच्छता ठेवा घरामध्ये. स्वच्छता ठेवली तर बाळ चांगलं राहतं, आपली तब्येत चांगली राहते. डास सांभाळायचे, घरी खालचं सारून घ्यायचं, पुसून घ्यायचं. जेव्हा स्वयंपाक करतो, धूर जास्त असतो, तर धुरीमुळे ना बाळांना सर्दी खोकला होतो, डोळ्यांचे त्रास होतो. कारण धूर मग आपण जर जेव्हा स्वयंपाक करतो, आपले डोळे कसे लाल होऊन जातात. मग ते छोटंसं बाळ आहे, ते बोलू नाही शकत. मग जेव्हा स्वयंपाक करतो ना, तेव्हा आपण बाहेर घेऊन जायचं बाळांना लागल्यास. हां, लक्ष ठेवायचं. चालेल.